नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की महाराष्ट्र शासनाकडून कोणत्या भागातल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी जे 2024मध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जे नुकसान झालं होतं शेतकऱ्यांचं शेतामध्ये, तर नुकसानची भरपाई एक रक्कम वाढवून दिलेली आहे सरकारने आणि ते मंजूर करण्यात आलेलं आहे. आता त्या मी तुम्हाला जे जे सांगणार आहे, जे जे शहरं सांगणार आहे, जे जे भाग सांगणार आहे, त्या भागातील शेतकऱ्यांना या ठिकाणी ते पैसे मिळणार आहे. ठीक आहे, आणि डायरेक्ट बँकेमध्ये जमा होणार आहे, ते ऑनलाईन पद्धतीनं पैसे जमा होणार आहे. तर आता व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेची माहिती सांगितली जाते. जर तुम्हालासुद्धा सरकारी योजनेची माहिती पाहिजे असेल तर आत्ता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सरकारने राबवलेल्या प्रत्येक सरकारी योजनेची माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी 2024मध्ये म्हणजे मागच्या वर्षी जे शेतकऱ्यांचं अवकाळी नुकसान झालं होतं शेतामध्ये पावसामुळे, वाऱ्यामुळे, तर त्याचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांनी सरकारच्या ज्या ज्या मी योजना सांगितल्या होत्या तुम्हाला, त्या त्या योजना ज्या शेतकऱ्यांनी भरल्या होत्या तर त्यांना त्यांना पैसे भेटणार आहे. आता त्याच्यावरच सांगणार आहे. आणि या सर्व विषयावरती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती टाकलेली आहे. आता तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा सरकारी योजनेची माहिती मिळेल. तर खाली एक सबस्क्राईब क्लिक करा, काळ्या कलरचं बटन आहे, एक लाल काळा किंवा पांढऱ्या कलरचं बटन जरा क्लिक करा. आणि त्याच्यानंतर मित्रांनो माझी घंटी आहे ते ऑन करून ठेवा. ठीक आहे, आणि या व्हिडिओला लाईक करा. तर बघा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर म्हणजे जो मराठवाड्याचा भाग आहे त्याच्यामध्ये जालना, परभणी, बीड झालं, उस्मानाबाद, लातूर, ठीक आहे, नंतर अहिल्यानगर, अहिल्यानगर नाही आपलं छत्रपती संभाजीनगर, ठीक आहे, त्याचबरोबर धाराशिव, अशा जे जिल्हे आहेत मित्रांनो, ठीक आहे, मराठवाड्यातले, औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागातले, तर त्याच्यामध्ये मित्रांनो त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जास्त नुकसान झालं होतं, तर त्यांनी फॉर्म भरला होता माझे व्हिडिओ बघून. तर त्यांना या ठिकाणी सरकारने प्रति हेक्टरी या ठिकाणी किती होते माहिती आहे का? प्रति हेक्टरी या ठिकाणी 6,000 रुपये मिळणार होते आधी, परंतु सरकारने रक्कम वाढवलेली आहे आणि 6,000 रुपयेवरून 13,600 रुपये, 6,800वरून 13,600 रुपये रक्कम या ठिकाणी सरकारने केलेली आहे. तर ती रक्कम त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि DBT पद्धतीने मिळणार आहे, डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिट, म्हणजेच ऑनलाईन त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. तर हे बघा, ऑनलाईनसाठी मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगतो, ते लक्षात ठेवा. तुमच्या आधार कार्डला तुमचा फोन नंबर अटॅच पाहिजे, त्यानंतर <coughs> तुमचा फोन नंबर तुमच्या बँक IDला सुद्धा अटॅच पाहिजे, तुमचा फोन नंबर चालू असला पाहिजे. या सर्व गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो.
ह्या जर तुमच्या गोष्टी, महत्त्वाच्या गोष्टी जर असल्या तरच या ठिकाणी तुमच्या खात्यात पैसे येतील. तुमचा एकच फोन नंबर तुमच्या बँकेत पण पाहिजे, तुमच्या आधार कार्डमध्ये पण पाहिजे, तुमच्या आधार कार्डला अटॅच पण पाहिजे. ठीक आहे, कारण बरेचसे लोकांचे दोन दोन फोन नंबर असतात किंवा बरेचसे लोकांचे बंद पडलेले असतात, तसं चालणार नाही. आणि तुम्ही तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक नसेल केलं तर लवकरच लिंक करून टाका. आणि आता जर फ्री असाल तर ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करून टाका, जेणेकरून तुम्हाला कुठली अडचण येणार नाही. आणि एक फार्मर ID आहे, ते फार्मर ID तुम्ही मित्रांनो काढून घ्या, शेतकरी कार्ड काढून घ्या, जेणेकरून ते कार्ड तुमच्या कामात पडणार आहे. ठीक आहे, ते कार्ड काढून घ्या, शेतकरी कार्ड. तर अशा प्रकारे तुम्हाला जी मी महत्त्वाची माहिती सांगली आहे करून घ्या, खूप खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. आणि या व्हिडिओची माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर इतर सरकारी योजनांची माहिती घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला भेट द्या आणि चॅनलला भेट दिल्यानंतर जे इतर व्हिडिओ आहेत ते बघू शकता, प्लेलिस्टमध्ये बघा, त्याचबरोबर आपले शॉर्ट्स आहेत ते बघा. ठीक आहे, काल एक शॉर्ट्स टाकला होता, त्यामध्ये 10 सरकारी योजनांची माहिती सांगितलेली आहे. ठीक आहे, त्याचा लाभ घ्या मित्रांनो. सरकारी योजनांची एकमेव चॅनल म्हणजे आपलं चॅनल आहे. ठीक आहे, चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत काही अडचण जर आली तर हक्कानं कमेंट करा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.